आपल्या kavathemahankalमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
शक्तिपीठ महामार्ग रद्द करा मागणीसाठी sangलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अन्नत्याग आंदोलन. sangलीचे पालकमंत्री chandrakantpatil यांच्यासोबत शेतकऱ्यांची जोरदार वादावादी. पालकमंत्री chandrakantpatil यांनी शेतकऱ्यांना भेटण्यास स्पष्ट नकार दिल्याने वादावादी. शक्तिपीठ महामार्ग रद्द करा या मागणीसाठी काल maharashtra दिनादिवशी sangli येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महामार्ग बाधित शेतकऱ्यांनी अन्नत्याग आंदोलन केले. यावेळी sangli येथील जिल्हाधिकारी कार्यालयात आलेले पालकमंत्री chandrakantpatil यांनी चर्चेसाठी शेतकऱ्यांना वेळ मागितले असता त्यांनी वेळ देण्यास स्पष्ट नकार दिला व बाहेर उभारून चर्चा करू असे सांगितल्याने संतप्त झालेल्या शेतकऱ्यांची पालकमंत्र्यांसोबत जोरदार वादावादी झाली. sangलीचे पालकमंत्री chandrakantpatil यांनी शेतकऱ्यांचे दुःख समजून घेणे गरजेचे होते, मात्र तसे न होता शेतकऱ्यांना चर्चेसाठी वेळ दिलाच नाही. त्यामुळे उपस्थित असलेल्या आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांनी मुख्यमंत्री, पालकमंत्री, राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी आंदोलनकर्त्यांची पोलिसांसोबत जोरदार झटापट झाली. यावेळी रक्त सांडावे लागले तरी चालेल, पण शक्तिपीठ महामार्गासाठी एक इंच देखील जमीन देणार नाही असा निर्धार शेतकऱ्यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी शेतकरी कामगार पक्षाचे राज्याचे नेते व नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकरी संघर्ष समितीचे अध्यक्ष दिगंबर कांबळे, राज्य संपर्क प्रमुख शरद पवार गव्हाण, जिल्हाध्यक्ष घनश्याम नलवडे, कार्याध्यक्ष भूषण गुरव, कोषाध्यक्ष विष्णू सावंत, राहुल जमदाडे, अमर शिंदे, वामन कदम, शिवाजी शिंदे, रमेश कांबळे, गजानन पाटील, सनी करीम, एकनाथ कोळी, सुनील कांबळे, सिद्धेश्वर जमदाडे, शिवाजी शिंदे, रवी साळुंके, गजानन सावंत, महादेव नलावडे, हनुमंत सावंत, सुभाष जमदाडे, राहुल खाडे यांच्यासह सर्व बाधित शेतकरी आंदोलनात मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी दिगंबर कांबळे यांनी दिलेली प्रतिक्रिया आपण पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे news चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.
हा बोला.
शक्तिपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे म्हणून गेली वर्षभर झालं हा सर्व sangli जिल्ह्यातील बाधित शेतकरी टाहू फोडून सांगतोय. अनेक वेळेला त्यांना हजारो शेतकऱ्यांचा मोर्चा काढून ह्या sangli जिल्हाधिकारी कार्यालयावरती निषेध दर्शवण्यात आलेला आहे. 1938 हरकती 2000पर्यंत हरकती ह्या प्रांताधिकारी यांच्याकडे नोंदवलेल्या आहेत. एवढं असताना सुद्धा आज आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय chandrakantpatil हे म्हणतात की फक्त 5 लोकांचा विरोध आहे, बाकी 500 लोकांचा यामध्ये समर्थन आहे. अशा पद्धतीने त्यांना शेतकऱ्यांचा टाहो पडलेला, शेतकऱ्यांच्या डोळ्यातला अश्रू का दिसत नसेल, हा आमच्या सर्व बाधित शेतकऱ्यांचा सवाल आहे. आणि त्यांना आम्ही विनंती केली, आज आम्ही सर्व शेतकरी शक्तिपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे म्हणून अन्नत्याग आंदोलन करतोय. सकाळपासून अन्नाचा कण पाण्याचा थेंब या सगळ्या शेतकऱ्यांच्या तोंडामध्ये आहे. अशा अवस्थेमध्ये आम्ही त्यांना विनंती केली, आम्हाला तुमच्याबरोबर बसून 10-15 मिनिटाची चर्चा करायची आहे, आम्हाला आमचं दुःख मांडायचं आहे, आम्हाला सगळं तुम्हाला सांगायचं आहे. गेली वर्षभर सांगतोय, 26 जानेवारी दिवशी आम्ही त्यांना इथं झेंडा फडकवत असताना SP office कार्यालयामध्ये आम्ही त्यांना निवेदन दिलेलं होतं. ते निवेदन त्यांनी घेतलं, पण 3 महिन्यामध्ये एकाही शेतकऱ्यांच्या बरोबर चर्चा करावी किंवा शिष्टमंडळ बोलावं असं त्यांना वाटलं नाही. आम्ही त्यांना विनंती केली होती की मुख्यमंत्री महोदयांच्या दालनामध्ये आमच्या शेतकऱ्यांच्या बरोबर चर्चा करावी, आमचं काय नुकसान होणार आहे हे एकदा समजून घ्यावं. आमचे हजारो शेतकरी भूमिहीन होणार आहेत, हजारो शेतकरी बेरोजगार होणार आहेत, ह्यामध्ये नदी काठावरून गावं जी जाणार आहेत, भरावा पडणार आहे महामार्गाचा. आलमट्टी धरणाची उंची वाढल्यामुळं पुराचा आणखीन धोका वाढणार आहे, गावाच्या गावं पाण्याखाली जाणार आहेत, हजारो शेतकरी यामध्ये उद्ध्वस्त होणार आहेत. एवढ्या सगळ्यांना उद्ध्वस्त करून रत्नागिरी नागपूर एक चांगला महामार्ग असताना त्याला समांतर महामार्गाची गरज काय, हा आमचा सवाल गेली वर्षभर झाला आम्ही विचारतोय.
आज काय केलाय आज काय झालं?
आज आम्ही अन्नत्याग करत असताना आम्ही त्यांना विनंती केली की आम्हाला चर्चेसाठी वेळ द्यावा, तर चर्चेसाठी वेळ मागत असताना त्यांनी आमचा वेळ न देता बाहेरून आमचं निवेदन स्वीकारत त्यांनी समर्थता दाखवली, पण तिथं सुद्धा नीटशी चर्चा केली नाही. शेतकऱ्यांची थट्टा करून आज पालकमंत्री गेलेले आहेत. त्यामुळे आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर सर्व बाधित शेतकऱ्यांनी त्यांच्या निषेधाची अशी तीव्र अशी निदर्शने केलेली आहेत.